मी कधीही जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलले. मी माझ्या कार्यकर्त्यांना भाषण करताना म्हणत होते, अरे मी पडले, तुम्हाला 5 वर्ष मागे जावं लागलं. मी होते तर मी पालकमंत्री होते तर मी काम करत होते, मी नव्हते तर बघा तुमचे हाल झाले. मग मी काही काम, मी जर पदावर नसेल, मी निवडून नाही आले तर मी किती आंदोलन उपोषण केले तर तुमचं काही मी भलं करू शकणार आहे का, असं बोलले मी. आता ज्याला आगाऊपणा करायचं त्यांनी काय भाषण केलं, त्यांनी तिकडे 2 माईक लावला, कोणालाही विचारलं केलं, उलट सांगते की उपोषणाने काय होतं पंकजा मुंडे म्हणाले, ते त्यांच्याबद्दल ते बोललेच नाही. पण जो माणूस राजकारणातच नाही, कोणत्या पदाचा लाभ घेत नाही, तो जर समाजासाठी लढतोय तर त्याच्याविषयी माझ्या मनामध्ये कधीही काही वाईट यायचं कारण नाही. जरी ते मला वाईट बोलले 4 शब्द तरी मी अंगाला लावून घेत नाही, कारण मी या सगळ्या गोष्टीच्या पुढे गेलेले. पण माझ्या आता धनगर आरक्षणाचा प्रश्न होता, तात्या आले होते जालन्याला, आमचा बोराडे उपोषणाला बसले होते, तळमळ होती माझ्या मनात, मी तिथेही गेले. बंजारा कालच म्हणून आले बंजारा समाजाचं उपोषण, तिथे विजय करून बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता, त्यांनी लग्न करायचं नाही ठरवलंय, समाजासाठी स्वतः वाहून घेतलंय आणि त्याला म्हणलं ठीक आहे, चांगलं आहे, सुखी आहेस, तर त्यांनी काम त्याचं मी जाऊन उपोषण सोडलं. म्हणजे माझी तळमळ आहे. पण आता काय होतं, प्रत्येक गावात तुम्ही उपोषणाला बसायला आणि प्रत्येकाला ST STच व्हायचंय, कसं करणार? आता आपलेच काही पोरं वंजारी समाजाचे बसले, ताई तुम्ही आम्हाला नाही म्हणून नाही येणार. मी आधीच सांगितले, आज जाहीर करायले मी जालन्याची पालकमंत्री आहे, माझं ते कर्तव्य आहे, म्हणून मी त्या उपोषणाला भेट दिली. मध्ये जरांगे पाटलांनी पण उपोषण केलं तर मी म्हटलं मी यायला तयार आहे, पण मी तिथे ज्या पद्धतीने रिसीव्ह करणार आहे ते ठरलं तर मी कुठेही त्यांना पण तिथे जर ते पालकमंत्र्याच्या हद्दीत बसले तर मी सगळ्यांच्या उपोषणाला भेट देणं माझं कर्तव्य आहे पालकमंत्री म्हणून. पण माझं हे प्रत्येक ठिकाणी उपोषणाला मी जाणार नाही, कारण पोरांनो असले उपोषणाचा फायदा नाही. तुम्ही 2 दिवस बातम्यात याल, पण समाजामध्ये भिंती तयार होते. STचं आरक्षण केंद्र सरकार देतं, STचं आरक्षण आपण नाही ठरवू शकत. पण तरीही धनगर समाजाची मागणी इतक्या वर्षाची आहे, मी त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहील. आता सुद्धा गॅजेटचा विषय आला, त्या गॅजेटमध्ये मराठा समाजाला गॅजेट प्रमाणे द्यावं म्हणून बंजारा समाजाचं म्हणणे आम्हाला द्यावं, तर त्यांना न्याय कसा देता येईल याच्यासाठी योग्य ती कारवाई करू, कायद्यात बसेल ती कारवाई करू, असं मी म्हणते. आणि मी असं म्हणले एका इंटरव्ह्यू मध्ये की आपल्याला संविधान नव्हतं तेव्हा आपलं जे गॅजेट होतं, म्हणजे आपण जेव्हा गुलामगिरीत होतो ते गॅजेट होतं, ते आता संविधानात चालतं का? मी कधीही कोणालाही गुलामगिरीचं गॅजेट म्हणले नाही आणि कुणाला गुलामाची अवलाद तर मेले तरी म्हणू शकत नाही. कृपा करून असे गैरसमज करून देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती करते. त्यांच्याही समोर तुम्ही चुकीचं सांगता, मग त्यांना वाटत असेल मी असं बोलले, तर जरांगे पाटलांनाही हे सांगेन की मी गुलामीचे औलादे वगैरे असले माझे शब्द नाही, ही माझी भाषा नाही. तर यापुढे आपण सर्व, ते सुद्धा, मी सुद्धा आणि जे जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयांवर बोललो तर लोक आणि मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. त्यांनाही शुभेच्छा आणि सगळ्या आंदोलनांना शुभेच्छा. मागच्या सगळ्या गोष्टी पुसून कोण आपल्याला विकास देऊ शकतो, कोण आपल्या पाठीमागे उभं राहू शकतो, कोण समाजाची ही हातामध्ये घेऊन कासरत ना ही गाडी ओढू शकतो, हे तुम्हाला सगळ्यांना कळते. सगळ्या जाती धर्माला सारखीच बुद्धी आहे. ही बुद्धी भ्रष्ट करणारे आपल्याला आता कुठल्याही हे नको आहेत अशा ऊर्जा आपल्या समाजामध्ये. मी समोरून पुढाकार घेणार आहे, मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील आंदोलकांना की आपण सगळे मिळून चला या समाजामधल्या या भिंती तोडू.